असा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आलेलो होतो आज जरूर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आपण बघू शकताय की ऊस पिकासाठी Jay Kisan Green India Technology कंपनीचे फर्टिलायझर दिलेले होते आणि भागीनाथ भाऊ मतसागर आज त्यांच्या ऊस प्लॉटवर आलेलो असता बघू शकताय आज आम्ही इथं शेततळे आणि शेततळ्यावरून व्हिडिओ बनवतो आहे. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा ऊस आहे. ज्या टायमाला लागवड केली होती टोकन पद्धतीने त्या टायमाला आपलं जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं फर्टिलायझर वापरलं होतं त्यांनी आणि पूर्ण एकदम जबरदस्त क्वालिटीचा ऊस आहे, बघू शकताय तुम्ही. आणि ऊसाची कांडी बनली जाते आता, ऊस एकदम फुटवे वगैरे चांगले झालेले आहेत. तर Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर ऊस स्पेशल एकदा शेतकरी बांधवांनी एकदा अवश्य वापरून बघा. बघू शकताय ऊसाची कांडी वगैरे बनलेली आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे फर्टिलायझर वापरलेले आहे. फुटवा वगैरे पण चांगला केलेला आहे आणि हाईट पण चांगली वाढलेली आहे आता. आणि अजूनही खूप दिवस बाकी आहे ऊस निघायला. तर इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.